मुलांच्या डब्यासाठी असो किंवा मुलांना मधल्या काळामध्ये भूक लागली किंवा त्यांनी अगदी कधीतरी आपल्याकडे चटपटीत काहीतरी खायला मागितलं तर त्यांना आपण लगेचच देऊ शकू. इतका छान भरपूर दिवस टिकणारा चटपटीत क्रिस्पी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत, म्हणजे स्नॅकची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लेटभर स्वच्छ धुवून घेतलेला पालक घेतले, तिच्यातलं संपूर्ण पाणी हे व्यवस्थित निथळून घेतले. त्यानंतर त्याला अगदी बारीक असं आपण चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच मी काढून घेते. जेवढं शक्य आपल्याला बारीक चिरून घ्यायचं तेवढं बारीक चिरून घ्या, जेणेकरून आपली जी पेस्ट आपण तयार करणार आहोत ते अगदी छान अशी स्मूथ तयार होते. त्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 कप पाणी घालून आता मिक्सरला आपण याचं अगदी बारीक असं पेस्ट ही तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढे आपण बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण अगदी छान याचं ज्यूस हे तयार करून घेतले. त्यानंतर लगेच साईडला मी एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये लगेच 1.5 कप आपलं नेहमीचं पोळी बनवायचं गव्हाचं पीठ आपण यामध्ये वापरणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या जागेवरती आपण मैदा देखील वापरून घेऊ शकतो, पण आज आपण अगदी हेल्दी अशी मुलांसाठी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी तिथे 1.5 कप गव्हाचं पीठ, अर्धा वाटी अगदी बारीक असा रवा घेतला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून मगच यामध्ये वापरा, यामुळे खूप छान असे क्रिस्पी आणि मऊपणा आपल्या स्नॅकला येणार नाही. त्यामध्ये लगेच 1 चमचा बेसन पीठ, बेसन पीठ पूर्ण ऑप्शनल आहे, आवडत नसेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. अगदी थोडासा ओवा मी हातावरती क्रश करून घातला, जेणेकरून त्याच्यातलं संपूर्ण फ्लेवर आपल्या पिठामध्ये उतरेल. 1 चमचा तीळ, तीळ देखील
आवडीनुसार आपण टाकून घेऊ शकतो. जर मुलं आपले असे खात नसतील तर ह्या निमित्ताने देखील मुलं आपले खातील. लय त्याच्या चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे मी तूप गरम करून याच्यावरती मोहन हे लावून घेतले. अगदी गरम गरम तूप आपण यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे अगदी छान क्रिस्पी ते तयार होते. हलकंसं अगदी 1 मिनिटभर गार होऊ द्यायचं. त्यानंतर हाताच्या सहाय्याने पिठाला हे तूप अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. जेवढं व्यवस्थित तूप आपण पिठाला हे चोळून घेऊया तेवढे छान तो क्रिस्पी असा तयार होईल. तर मी हाताच्या सहाय्याने अगदी छान पिठाला, संपूर्ण पिठाला व्यवस्थित तूप हे चोळून घेतले. जी काही आपण आता पालकची प्युरी तयार करून घेतली होती ती आता यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या प्युरीमध्ये कितपत आपलं पीठ व्यवस्थित मळून होतंय ते सर्वात आधी बघून घ्यायचं. त्यानंतरच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर अशी कणिक ही आपण मळून घेणार आहोत. जर तुम्ही आधीच जास्ती प्रमाणात पाणी घालून ही कणिक मळायला घ्याल तर त्यामुळे सैलसर कणिक होण्याची शक्यता राहील आणि सैलसर कणिकमुळे आपलं जे नाश्ता आपण खाऊ मुलांसाठी बनवतोय तो नरम पडण्याची शक्यता असते. म्हणून अगदी घट्टसर आपल्याला कणिक याची मळून घ्यायची. अशा पद्धतीने मी अगदी छान घट्टसर कणिक ही मळून घेतली. याला आपल्याला अजिबात रेस्ट वगैरे करायला ठेवण्याची गरज नाही. जर आपण याला थोडा वेळ ठेवून दिलं तर ती मऊ पडेल आणि त्या म्हणजे मऊ होईल आणि त्यामुळे ते
आपला नाश्ता देखील म्हणजे मुलांचा खाऊ जो बनवतो आपण ट्रायंगल स्क्वेअर स्क्वेअर आकाराचं ते देखील आपल्या मऊ पडण्याची शक्यता राहील. लगेच मी पाटाला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. मध्यम आकाराचा गोळा घेऊन आपण आता याची अगदी बारीक अशी पोळीही लाटून घेणार आहोत. याला ज्यावेळेस पोळी लाटताना फक्त तेलाचा वापर करा, पिठाचा वापर करू नका. आपण याला तळून घेणार आहोत. आपलं तेल हे खराब होण्याची म्हणजे खराब होईल म्हणून तेलाच्या सहाय्यानेच पोळी ही अशी अगदी बारीक आपण लाटून घ्यायची. जेवढं शक्य आहे तेवढी आपण बारीक लाटून घ्यायची. तर आता आपली पोळी ही लाटून झाली. त्यानंतर लगेच काटेरी चमचा घ्यायचा आणि काटेरी चमच्याच्या सहाय्याने अधूनमधून असे आपण याला टोचे हे लावून घेणार आहोत. हे आपण ह्यासाठी लावणार आहोत, जे आपण आता तळून घेणार आहोत ते फुलू नये आणि त्यामध्ये जो हवा तयार होते आणि त्यामुळे ते थोडे नरम राहतात, म्हणून असे आपण चमच्याने याला टोचे हे लावून घ्यायचे. लई पिझ्झा कटर किंवा सुरीच्या सहाय्याने आवडीनुसार आपण आकाराचे कट हे करून घ्यायचे. ट्रायंगल, स्क्वेअर किंवा गोल आकाराने कट करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी मध्यम आकाराचे चौकोनी आकाराने आता याला कट करून घेणार. जो आजूबाजूचा खराब भाग असतो म्हणजे त्याला आपण व्यवस्थित आकार देऊ शकत नाही, ते आपण काढून घेऊ शकतो. तर मी आता मध्यम आकाराचे स्क्वेअर तयार करून घेतले. लगेच आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण आपण आता पिठाचे असे स्क्वेअर आकाराचे स्नॅक हा तयार करून घेऊया. तर लगेच मी एका प्लेटमध्ये एकमेकांवरती आपण यांना काढून घेणार आहोत. अगदी सहज ते निघतात, अजिबात ते चिपकत वगैरे नाही. आपण आता एका प्लेटमध्ये संपूर्ण भरून ठेवले तरी काही हरकत नाही, अजिबात आपल्याला अगदी पसरून वगैरे ठेवण्याची गरज नाही. एकमेकांना ते अगदी चिटकत नाही. फक्त आपलं कणिक कसं मळून घेतले त्यानुसार हे अवलंबून आहे. मी आता संपूर्ण ते लाटून घेतले, छान असे स्क्वेअर आकार कट देखील करून घेतलेले आहे. साईडला गॅसवरती आपण तेल गरम करून घेतले. तर मग तेल हे आपलं व्यवस्थित तापलं आहे की नाही ते आपण आता सर्वात आधी अगदी थोडंसं गोळा टाकून ते चेक करून घेतले. मध्यम हीटवरती आपण आता यांना तळून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती याला तळून घ्या, जेणेकरून आतपर्यंत ते अगदी छान तळून होतील आणि ते अगदी भरपूर दिवसपर्यंत ते टिकतात आणि क्रिस्पी देखील अगदी भरपूर दिवस ते तसेच राहतात. जर फुल गॅसवरती आपण जास्त हीटवरती तळून घेतले ते लवकर तळून होतात, आतपर्यंत ते अगदी छान तळून होत नाही आणि त्यामुळे आपला जो आपण स्नॅक बनवला आहे तो लवकर खराब देखील होईल आणि मऊ पडण्याची शक्यता राहते. मग हलकासा लालसर कलर येईपर्यंत यांना तळून घेते. तर बघू शकाल अगदी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, लाल कलर येईपर्यंत आपण यांना अगदी छान क्रिस्पी असे आपण परफेक्ट पालकचे शंकरपाळे हे तळून घेतले. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण हे तळून घेणार आहोत. अजिबात तेलकट वगैरे न होता, अजिबात तेल न पिता अगदी छान क्रिस्पी, चविष्ट, पौष्टिक असा आपला पालक शंकरपाळे म्हणू शकतो आपण, आवडीनुसार आपण नाव देऊ शकतो. तर त्यानंतर लगेच मी आता संपूर्ण अशाच पद्धतीने मंद गॅसवरती यांना आता तळून घेते. आता आपले हे संपूर्ण तळून झाल्यानंतर लगेच आपण एका कढईमध्ये यांना काढून घेतले आणि अगदी छान आवाज तुम्ही ऐकून घेऊ शकता. अगदी छान असे क्रिस्पी असे ते तयार झाले. यांना अगदी छान चटपटीत फ्लेवर येण्यासाठी आपण अगदी स्पेशल असा यांना मसाला देखील आपण बनवणार आहोत. त्याआधी तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले ते तयार झाले. चला लगेच आता आपण मसाला हा तयार करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी मी साईडला एक वाटी घेतली. वाटीमध्ये अर्धा चमचा जिरेपूड, लगेच अगदी थोडंसं ज्याच्यामध्ये मी चाट मसाला, अगदी थोडंसं काळं मीठ किंवा सेंधा मीठ कुठलंही वापरलं जे आपल्याकडे असेल, आपलं साधं वापरलं तरी काही हरकत नाही, पण काळा मिठामुळे खूप छान अशी त्याला चव येते. आवडीनुसार लाल तिखट आणि एक चमचा पिठी साखरही टाकली. चाट मसाल्यामुळे छान आंबटपणा येईल, साखरेमुळे गोड आणि तिखटमुळे अगदी छान असा आपला चटपटीत असा मसाला हा तयार झाला. तिखट आपल्या आवडीनुसार आपण घालून घेऊ शकतो. आता लहान मुलं आपल्या खाणार आहेत म्हणून मी इथं अगदी कमी लाल तिखटाचा वापर केला आहे. तर अगदी छान चटपटीत अगदी स्पेशल असा आपला मसाला हा तयार झाला आहे. लगेच आपण आता पालकच्या शंकरपाळ्यांवरती आपण यांना आता टाकून घेणार आहोत. पालकचे आपण बिस्किट देखील यांना म्हणून घेऊ शकतो. मधल्या वेळेस आपण मुलांना अगदी पटकन काढून त्यांना देऊ शकतो किंवा आपण चहाच्या वेळेस देखील आपण यांना खाऊन घेऊ शकतो. डब्यामध्ये देखील त्यांना आपण मधल्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकतो. अगदी भरपूर दिवस टिकतात, अजिबात ते खराब वगैरे होत नाही, वास येत नाही, मऊ देखील ते पडत नाही. आता आवडीनुसार आपण याला अगदी छान व्यवस्थित मसाला हा लावून घेता. एका प्लेटमध्ये आपण आता यांना काढून घेऊ. फक्त यांना हवाबंद डब्यामध्ये यांना व्यवस्थित ठेवा, त्यामुळे नरम पडणार नाही. जर त्यांना आपण मोकळं म्हणजे हवेशीर ठेवलं तर ते मऊ पडण्याची शक्यता असते. अगदी पूर्णपणे गार होऊ द्यायचे आणि त्यानंतर एका डब्यामध्ये त्यांना भरून ठेवा. अगदी भरपूर दिवस ते टिकतात. आपल्याला कुठेतरी गावाला जायचं आहे त्यावेळेस प्रवासात देखील आपण अगदी सहज घेऊन जाऊ शकतो. मुलांना ट्रिपला जाताना देखील आपण अगदी सहज त्यांना करून चविष्ट पौष्टिक असं आपण स्नॅक हा देऊ शकतो.